प्रेमात डबल गेम. प्राची एकदम साधी मुलगी होती. ती अभ्यासात हुशार होती. अभ्यासाबरोबरच खेळात आणि डान्समध्ये पण ती भाग घेत. नेहमी ती शाळेत जात. तर साई अभ्यासात हुशार होता, पण बाकी गोष्टीत भाग घेत नसत. दोघे शाळेला जाताना एकाच रस्त्याने जात असत. साई सायकलवर तर प्राची चालत जात. असेच एकाच रस्त्याने जात असल्यामुळे साईला प्राचीविषयी प्रेम निर्माण झाले. प्राची मात्र त्याला भाव देत नसत, कारण तिचं लक्ष फक्त अभ्यासावर होतं. बाकी गोष्टी तिला आवडत नव्हत्या. योगायोगाने प्राचीच्या बाबांनी तिला क्लासला टाकले. तिथे साई पण जात होता. साई दररोज तिच्या बेंचच्या मागे बसत. आता तर प्राची त्याला शाळेत आणि क्लासला पण दिसत. असेच वर्ष जात होते. प्राची त्याला भाव देत नव्हती. ते दोघे आता दहावीला गेले. तरी पण साईने प्रयत्न सोडले नव्हते. तो प्राचीला इम्प्रेस करायचा प्रयत्न करत. शेवटी दहावीची परीक्षा झाली. प्राचीने त्याला शेवटपर्यंत भाव दिला नाही. दहावीचा रिझल्ट लागला. साईला तर प्राचीपेक्षा चांगले टक्के पडले. तो बाहेर शिकण्यासाठी गेला. प्राची गावीच राहिली. तिचं पुढील शिक्षण गावातच सुरू झालं. त्यानंतर मात्र काही वर्ष साई आणि प्राचीची भेट झाली नाही. प्राची कॉलेजला गेली तेव्हा अचानक तिला साई दिसू लागला. परत नेहमीप्रमाणे त्याचं चालू झाले, पण प्राची काही त्याला भाव देत नव्हती. नंतर प्राची बाहेर शिकायला गेली तेव्हा पण साई तिथे आला आणि प्राची ज्या ठिकाणी होती तिथे जॉब करू लागला. प्राचीचं शिक्षण पूर्ण झालं. कधी ती गावी तर कधी ती कामानिमित्त शिक्षणासाठी शहरात राहायची. प्राची शहरात शिक्षणासाठी होती तेव्हा तिला साईची दया आली. तो आपल्यासाठी इथे येतो, इतका त्रास करतो. तिला थोडं वाईट वाटलं. तिला वाटलं साई आपल्यावर खूप प्रेम करतो, आपण त्याच्यासोबत खूप वाईट करतोय असं वागून. हल्ली ती तोच विचार करू लागली होती. आपण असे वागणे सोडून द्यायला हवे. आपण एखाद्याच्या भावनांशी खेळतो असे तिला वाटू लागले. एकदा तिचं गावच्या कॉलेजमध्ये काम होतं म्हणून ती गेली होती. तेव्हा तिने बघितले की साई एका मुलीसोबत बसला होता. साईचं सुरुवातीला लक्ष नव्हतं, पण प्राचीने त्याला बघितलं होतं. जेव्हा साईने प्राचीला बघितलं तसा तो घाबरला. प्राचीने दुर्लक्ष केले आणि ती कॉलेजमध्ये गेली.
प्राचीचं काम झालं तशी ती बाहेर आली. साई आता लक्ष ठेवून होता. प्राची आली तसा तो लपला झाडामागे, जणू तिला दिसणार नाही तसा. पण प्राचीने त्याला अगोदरच बघितले होते. तिने त्याला लपताना पण पाहिलं होतं. ती कॉलेजच्यापासून दूर गेल्यावर तो झाडामागून बाहेर आला. तिने जाताना मागे वळून पाहिलं होतं. तो तिला मूर्ख बनवत होता हे तिच्या लक्षात आले आणि ती खूप मोठ्या संकटातून वाचली होती हे तिच्या लक्षात आले. जर ती साईच्या फसवेगिरीला बळी पडली असती तर तिच्या आयुष्याची राख रांगोळी झाली असती. तो तिच्याशी डबल गेम खेळत होता. नियतीने तिला वाचवले. अशा लोकांचा काय भरोसा? लग्न झाल्यावर पण परस्त्रीसोबत संबंध ठेवतात. देव तिच्या पाठीशी होता म्हणून सर्व निभावले. प्राची पूर्ण फसली होती. असं करून काय मिळतं कोणास ठाऊक. एका दगडात दोन पक्षी मारण्याचा साईचा हेतू होता, पण प्राचीच्या मागे बाप्पा होता म्हणून ती वाचली होती.